मित्रांनो, Bigg Boss मराठीच्या घरामध्ये सूरजने सगळ्यांसमोर धनंजयला माफी मागितली आहे. तर होऊ शकते की जो टास्क चाललेला आहे त्यामध्ये सूरजकडून अशी कोणती चूक झाली असेल ज्याची माफी त्याने सर्वांसमोर मागितली आहे. आणि यावर धनंजयने पण खूप चांगल्या प्रकारे त्याला समजवायचा प्रयत्न केला आहे की असा खेळू नको आणि इथे कोणीही असलं म्हणजेच की अरबाजची टीम जरी असली तरीही खेळ खेळासारखाच खेळ आणि ज्या प्रकारे तू खेळला आहे म्हणजेच की धक्काबुक्की करू नको, कारण यांनी गेम स्ट्रॉंग होणार नाही असं धनंजयने त्याला समजवायचा प्रयत्न केला आहे. आणि त्याचबद्दल मित्रांनो आता अभिजीतनी मात्र यांना टोकले आहे धनंजयला की आणखी विषय वाढवू नका, त्याला कदाचित या गोष्टींनी हर्ट होऊ शकतं. तर असं या गोष्टीवर मात्र धनंजय चिडले आहे आणि त्यांना असं वाटतं की मग विषय तुम्हीच संपवा ना. तर यावर सगळ्यांनी त्यांना शांत करायचा प्रयत्न केला आहे आणि म्हटले आहे की अहो किती राग येतो तुम्हाला. तर आता नेमका इथे हा मुद्दा काय आहे हे तर आपल्याला आजच्या एपिसोडमध्येच कळणार, पण असल्या सगळ्या अपडेट्ससाठी तुम्ही आमच्यासोबत जुळून राहा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि तुमची मतं मात्र आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळू द्या.